आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. राहुरी तालुक्यातील तांभेरे या ठिकाणी मंगळवारी 7 जानेवारीला प्रेरणा पतसंस्थेच्या शाखेचा रौप्य महोत्सव महंत उद्धव महाराज मंडलिक आणि माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. ग्रामीण भागातील जीवनमान उंचावण्यासाठी शेतीवर अवलंबून असलेल्या लोकांना उद्योगधंद्यांसाठी अर्थसहाय्य केलं, शेतीसाठी त्यांना मदत केली. ट्रॅक्टर, टेम्पो आणि इतर यंत्रसामुग्रीसाठी तसेच शेततळे यासाठी, शिक्षणासाठी, वैद्यकीय आणि आजारपणासाठी देखील अर्थसहाय्य केलं, असं सुरेश शेठ वाबळे यांनी म्हटलंय.
तांबेऱ्यासारख्या एका दुष्काळी पट्ट्यात पतसंस्था आम्ही 25 वर्षापूर्वी सुरू केली. खरं तर सुरुवातीला चालणार का नाही अशी शंका आमच्या संचालक मंडळाला होती, परंतु ज्यावेळेस पतसंस्था सुरू केली, एक 2-3 दुकानं गावात होते, लोकांची आर्थिक व्यवस्था कुठं नव्हती, कर्ज कुठं मिळत नव्हतं. पण आज 25 वर्षामध्ये मनाला एक समाधान आहे की सहकार चळवळीमुळे काय कायापालट होऊ शकतो. एक ज्वलंत उदाहरण आमचं तांभेरे गाव त्या परिसर, तुळापूर, निंभेरे, कारंडगाव असेल, वडनेर असेल, तांदुळनेर असेल, या गावात आम्ही पतसंस्थेच्या मार्फत खरोखर अर्थक्रांती केलेली आहे. ग्रामीण भागातलं जीवन उंचमान करण्याकरता शेतीवर अवलंबून अशा लोकांना उद्योगधंद्यासाठी अर्थसहाय्य केलं, शेतीसाठी त्यांना मदत केली. ट्रॅक्टर असेल, टेम्पो असेल, इतर यंत्रसामग्री असेल, शेततळे असेल, या व्यतिरिक्त शिक्षणासाठी कर्ज दिलं असेल, वैद्यकीय व्यवहार आजारी कोणी कुटुंबात असेल त्यांना आपण अर्थसहाय्य केलं परत कर्जातनं. आणि त्यामुळे या परिसरात आज हजारो युवक स्वतःच्या पायावर उभे झाले. धंदा व्यवसायाला, दूध धंद्याच्या अवलंबून असणारे सगळे दुधाचे सेंटर सुद्धा झाले. एक समाधान वेगळं आहे. भविष्यकाळात सहकार चळवळीत लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे. आमच्याकडे चुकीचं काम करणारे पतसंस्थेचे लोक आहेत, पण जादा व्याज देणाऱ्या ठेवी संस्थेवर आपण ठेवी ठेवणे अशी तुम्हाला हात जोडून कळकळी विनंती करतो. जे जादा व्याजाचा ठेवीचं आकर्षण म्हणून ठेवू ठेवतात ते तुम्हाला मुद्दल सुद्धा देऊ शकत नाही. मी जबाबदारीने बोलतो. राज्यामध्ये काम करीत असताना 22,000 नागरी पतसंस्था आहेत, जवळजवळ 380 मल्टी स्टेट आहे. पण ज्या पतसंस्था चुकीच्या पद्धतीने चालल्या, ज्यांनी आर्थिक शिस्त पाळली नाही, त्या पतसंस्था भविष्य अडचणीत आलेल्या आहेत. म्हणून माझं सगळ्या लोकांना विनंती, आपण घेतलेलं कर्ज, संस्था कोणती का असताना पतसंस्था, आपण घेतलेलं कर्ज नियमित वेळेवर भरा. आणि म्हणजे आपण नियमित भरलेलं कर्ज दुसऱ्या एखाद्या गरजवंताला ते कर्ज मिळू शकतं आणि ठेवीदाराला त्याच्या पतसंस्थेत ठेवलेल्या विश्वासात आपण पात्र होतो, म्हणून ह्या प्रकारचे सहकार काम करताना माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो. आणि या कार्यक्रमात तांभेरे परिसरातील पंचक्रोशी सर्वच लोक हजर राहिले. आदरणीय माजी खासदार तनपुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 30 वर्षे सातत्याने आम्ही सहकार चळवळीत काम करतोय. एक आर्थिक शिस्त पाळली म्हणून ही संस्था पारदर्शक कारभार केला आणि कुठल्या प्रकारचं गटातटाचं राजकारण केलं नाही म्हणून संस्था आज 30 वर्षाचा टप्पा केलेला आहे. आज तांबेर सारख्या दुष्काळी भागाच्या टप्प्यामध्ये 16 कोटीच्या ठेवी आणि एकूण पतसंस्थेच्या मल्टीस्टेटच्या 110 कोटीच्या ठेवीचा टप्पा आम्ही पार केलेला आहे. निश्चितच मला अपेक्षा आहे यापेक्षा चांगलं काम आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्याने करू, अशी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने करू, एवढीच साईचरणी प्रार्थना करतो.
जिद्द आणि चिकाटीनं लोकांचा विश्वास संपादन करून विशेषतः आर्थिक शिस्त बाळगून, त्याच्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाही म्हणण्याची हिंमत आणि संचालक मंडळ, ठेवीदार, रिकरिंग करणारे सर्व कामगार यांच्या एकजुटीनं संस्थेनं अतिशय उत्तम कामगिरी केली आहे, असं माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी म्हटलंय.
35 वर्षापूर्वी प्रेरणा पतसंस्थेची स्थापना सुरेश शेठ बाफना यांनी केली. मला शंका होती त्यावेळेला, मी म्हटलं तुमच्या गावात तर 2 दुकानंही नाहीत, जिरायती बाग, आणि कशी काय चालायची ही संस्था. परंतु चिकाटीने लोकांचा विश्वास संपादन करून आणि विशेषतः आर्थिक शिस्त बाळगून आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाही म्हणण्याची हिंमत, या सगळ्यांच्या एकजुटीतनं, संचालक मंडळाच्या एकजुटीतनं ठेवीदार, त्याचबरोबर ती रिकरिंग गोळा करणारे सर्व आपले कामगार कुठलाही गाजावाजा न करता, वर्तमानपत्रामध्ये कुठलाही जाहिरात न देता एक अतिशय उत्तम कामगिरी या संस्थेने केलेली आहे.
समाजाच्या विश्वासाला पात्र राहून या व्यवसायातील नीतिमूल्य जपून काम केल्यामुळेच पतसंस्थेची वाटचाल अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. कुठल्याही क्षेत्रात काम करत असताना प्रामाणिकपणे आणि जबाबदारीनं काम करण्याची आवश्यकता आहे, असं महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी म्हटलंय.
तांभेरे या गावी प्रेरणा पतसंस्थेची जी शाखा आहे, या शाखेचा 25वा वर्धापन दिन रौप्य महोत्सव संपन्न झालेला आहे.
आणि या निमित्तानं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य सुरेश शेटजी वाबळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळाच्या नियोजनातून अत्यंत उत्तम वाटचाल या संस्थेची सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी काम करताना विश्वासपात्र काम करण्याची, परिश्रम घेण्याची आवश्यकता असते आणि सुरेश शेठ यांनी समाजाच्या विश्वासाला पात्र राहून या व्यवसायातील नीतिमूल्य जपून काम केल्यामुळेच त्यांची वाटचाल अत्यंत चांगल्या रीतीनं सुरू आहे. शेवटी जीवन जगत असताना कुठल्याही क्षेत्रात काम करताना आपल्याला प्रामाणिकपणे काम करण्याची आणि जबाबदारीनं काम करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं आजच्या काळामध्ये सर्वच क्षेत्रात, ती कृषी असेल, बँकिंग क्षेत्र असेल, समाजकारण असेल, अध्यात्म असेल, समाजाला सोबत घेऊन आणि सर्वांच्या हिताचं काम होईल अशा पद्धतीनं काम करणाऱ्यांची गरज आहे. आणि अशा आदर्शांना समोर ठेवून आदरणीय सुरेश शेटजी वाबळे पाटील असतील, त्याचबरोबर आमचे शिवाजी आप्पा कपाळे साहेब असतील, ही मंडळी काम करतायत. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि तांभेरे शाखेच्या 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं प्रेरणा पतसंस्थेला, या संस्थेतील सर्व सुरेश शेटजी वाबळे संचालक मंडळी, त्यांचे अधिकारी कर्मचारी आणि सभासद ठेवीदार यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या पुढील काळातही ही वाटचाल यशस्वीरित्या सुरू राहावी आणि त्यांच्या हातून हे समाजाचं काम, सेवेचं काम अखंड अविरतपणे सुरू राहावं अशी शुभेच्छा देतो.
यावेळी प्रेरणा पतसंस्थेच्या वतीनं खातेदारांच्या मोफत 1 लाखांच्या विमा पॉलिसीचं वितरण आणि ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला गेला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष सुरेश वाबळे, उपाध्यक्ष मच्छिंद्र हुरुळे, मल्टीस्टेटचे अध्यक्ष सुजित वाबळे, साई आदर्श मल्टीस्टेटचे अध्यक्ष शिवाजी कपाळे, विष्णुपंत गीते, रामभाऊ काळे, SM Patil, Venunath Lambe, Ashok Urhe, Vishnupant Varpe, Ashok Chandre, Vasant Kolse, Rajendra Varpe, Shivaji Urhe, Machhindra Shinde, Shrikant Jagdhane यांची उपस्थिती होती. तर नितीन गागरे यांनी सर्वांचे आभार मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.